नाशिक शहरातील चांगले रस्ते गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी खोदण्यात आले, परंतु त्यानंतर ते रस्ते पुन्हा व्यवस्थित करण्यात आले नाही आहेत. तसेच स्मार्ट सिटीने विकास कामांच्या नावाखाली खोदलेले रस्ते व कामे अर्धवट सोडल्याने गणेशोत्सवात याचा त्रास नागरिकांना होणार आहे. शहरातील जुन्या रस्त्यांवर खड्डे नसून नवीन केलेल्या रस्त्यांवर खड्डे पडल्याने ठेकेदारांनी केलेले काम हे निकृष्ट दर्जाचे हे दिसून येते. त्यामुळे संबंधित ठेकेदारांची चौकशी करून दोषी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. तसेच शहरातील इतर ठिकाणांच्या रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे नागरिकांनी वारंवार तक्रार केल्यावर यातील मोजकेच खड्डे पेव्हर ब्लॉक तसेच फक्त माती टाकून खड्डे बुजवले गेल्याने ते पुन्हा जैसे थे झाले आहे. खड्ड्यांमध्ये पेव्हर ब्लॉक टाकल्याने रस्त्यापेक्षा पेव्हर ब्लॉक उंच होऊन वाहनांच्या टायरला रस्त्याचा हादरा बसल्याने अनेक अपघात होऊन काही नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. त्याचबरोबर खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग कमी होऊन ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिकेला जाण्यासाठी विलंब होत असल्याने रुग्णाचे हाल होताना दिसत आहे. नाशिक शहरातील विविध ठिकाणी विशेषतः संध्याकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने वाहतूक सुरळीत करण्यासाठी पूर्वीप्रमाणे ट्रॅफिक वॉर्डची नेमणूक करण्यात यावी. तसेच शहरातील सर्व खड्डे पावसाळी डांबर टाकून बुजवावे, अन्यथा मनसे तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन उभारेल. त्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास मनपा प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे निवेदन maharshtra Navnirman सेनेतर्फे देण्यात आले. त्यावेळी maharshtra Navnirman सेनेचे माननीय जिल्हाध्यक्ष दिलीप दातीर, maharshtra Navnirman सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश मोरे, maharshtra Navnirman सेनेचे शहराध्यक्ष ललित वाघ, रस्ते आस्थापन जिल्हा संघटक अमित गांगुर्डे, जनहित कक्ष शहराध्यक्ष सौरभ खैरनार, जनहित उपजिल्हाध्यक्ष योगेश पाटील, चित्रपट सेनेचे निखिल सरपोतदार, रोजगार विभागाचे उपजिल्हाध्यक्ष दीपक नरुले, कुणाल पाटील, दर्शन बोरसे आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Lok Rajkaran news, Nashik.
Technical आले, सर्व गोष्टी आल्या, तंत्रज्ञान विकसित झालं. खड्डे जैसे ते आणि खड्डे कशाने बुजवताय आता? पेवर ब्लॉक काही ठिकाणी टाकता, काही ठिकाणी माती टाकता, पाऊस आला का परत माती जैसे ते. इतके ऍक्सिडेंट झाले. आता काल परवा त्या सातपूरला एक जण त्या खड्ड्यात पडून ऍक्सिडेंट झाला आणि गेला. प्रशासनाने आम्ही फोटो घेतलाय, खड्डे पडले. आता याच्या अगोदर आम्ही आता गेल्या 2007 पासून महानगरपालिकेमध्ये.